नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात साजरा केला. मध्यंतरी माधुरी प्रशांत काळे यांचे भाऊ निधन पावले, त्यामुळे त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा नाही करायचा ठरवलं. पण नागरिकांनी माधुरी काळे यांचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात साजरा केला. नेहमीच माधुरी काळे आणि प्रशांत काळे नागरिकांच्या सुखादुखात सहभागी असतात. त्याचीच आज पोचपावती दिसण्यात आली. यावेळी नागरिकांनी त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, स्थानिक नागरिक, कार्यकर्ते, महिला आणि समाजातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या जनसंपर्काच्या कामात त्यांनी केलेल्या योगदानाची विशेषतः प्रशंसा करण्यात आली. त्यांच्या कार्याची आणि समाजसेवेची प्रेरणा सर्व घेतात. यावेळी आलेल्या नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.